नागपूर हिवाळी अधिवेशनात आता चर्चा रंगली आहे ती अजित पवार गायब असल्याची. अजित पवार नागपूरमध्ये आले, मंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहिले, मात्र त्यानंतर ते not reachable झाले. तर दादा कुणालाही का भेटत नाहीत या प्रश्नावरून आता राजकीय चर्चांना उधाण आलंय. याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नागपुरातील निवासस्थान विजयगडवरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत यांनी.
राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे नागपुरात दाखल झाले. मात्र शपथविधी आटोपल्यानंतर गेल्या तीन दिवसांपासून त्यांचा कुणाशीही संपर्क होत नाही. विधिमंडळ सभागृहात देखील सलग दोन दिवस दादा गैरहजर राहिले आहेत. आपण अजितदादा यांच्या नागपुरातील विजयगड या निवासस्थानी आहे आणि येथे आपण बघू शकतो त्यांचे काही कार्यालयीन कर्मचारी इथे उपस्थित आहेत. मात्र दादा कुणाला भेटत असल्याचं दोन्ही दिवस झाले दिसून आलेलं नाही. अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी दादांच्या भेटीसाठी या बंगल्यावर सकाळपासून येऊन गेले, मात्र दादांनी मात्र कुणालाही भेट दिली नाही. दादा बाहेरगावी असल्याचं या ठिकाणाहून सांगण्यात आलं. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मंत्रिमंडळ विस्तार झाला, त्यात डावलल्या गेल्यामुळे छगन भुजबळांसह काही आमदार नाराज झाले. मंत्र्यांच्या शपथविधीनंतर अद्याप खातेवाटपाचं तांगडं देखील सुटलेलं नाही. मंत्रिपद आणि खातेवाटपावरून देखील दादांची कोंडी होत असल्याची चर्चा आता होत आहे. अद्याप मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांचीही बैठक झाली नाही. अजितदादा not reachable होणे हे राज्याच्या राजकारणाला नवीन नाही. मात्र जे काही नाराजी नाट्य सुरू आहे त्यामुळं दादांच्या मनात नेमकं काय आहे आणि त्यामुळंच अनेक प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. नाराजी नाट्य आणि दादांचं not reachable होणं यामुळं राजकीय चर्चांना मात्र प्रचंड उधाण आलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट रत्नशील सातपुते सह श्रीकांत राऊत, झी मीडिया, नागपूर.